नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वी विषय गणित भाग 1 द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. वेळ 2 तास आहे. दिलेल्या सूचनांचं व्यवस्थित वाचन करा. प्रश्न क्रमांक पहिला ए, पुढील प्रत्येक प्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. 15-25 या गुणोत्तराचे शतमानात रूपांतर टिंबटिंब असे आहे. उत्तर पर्याय क्रमांक सी 60%. 3x अधिक 5y बरोबर 9 आणि 5x अधिक 3y बरोबर 7, तर x अधिक वायची किंमत खालीलपैकी टिंबटिंब आहे. उत्तर ए ऑप्शन 2. प्रश्न क्रमांक 1 मधील तिसरी रिकामी जागा पहा. 4 व 25 यांचे मध्यम प्रमाणपद खालीलपैकी. उत्तर ऑप्शन क्रमांक सी 10, पंचचोक 100, 100 हा 10चा वर्ग आहे, म्हणून उत्तर सी ऑप्शन नंबर 3. पुढची रिकामी जागा x अधिक y बरोबर 11 या समीकरणाच्या टिंबटिंब उकली आहेत, अनंत उकली आहेत. बी खालील उपप्रश्न सोडवा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 52 100 या शतमानाचे संक्षिप्त गुणोत्तराच्या रूपात लिहा. x अधिक y बरोबर 7 या समीकरणाच्या कोणतेही दोन उकली लिहा. a छेद b बरोबर ak छेद bk या गुणधर्माचा उपयोग करून खालील रिकाम्या जागा भरा. 5 छेद 7 बरोबर टिंबटिंब छेद 28 बरोबर 35 छेद टिंबटिंब. चौथा, x आणि y या चलांचा उपयोग करून दोन चलातील दोन रेषीय समीकरणे लिहा. कोणतीही दोन चलातील रेषीय समीकरणे तुम्ही लिहू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच तुम्हाला द्वितीय सत्राच्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळतील. प्रश्न क्रमांक 2 ए, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. जर a छेद b बरोबर 7 छेद 3 तर 5a अधिक 3b छेद 5a वजा 3b या गुणोत्तराची किंमत काढायची आहे. ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. आहे तसा प्रश्न व्यवस्थित लिहायचा आहे. दुसरा सोडवा. x अधिक y बरोबर 14 आणि x वजा y बरोबर 2 एक सामायिक समीकरण खूप सोपे आहे, त्याची ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. त्यानंतर तिसरी ॲक्टिव्हिटी जी आहे ती पहा. a छेद 3 बरोबर b छेद 7 बरोबर 4a अधिक 9b टिंबटिंब रिकाम्या जागेसाठी कृती पूर्ण करायची आहे. पुढील प्रश्न बी, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. 8 गुणांसाठी आहे. रूटमध्ये 13 छेद रूट 8 रूट 7 अपॉन रूट 5 या गुणोत्तराच्या जोडीतील क्रमसंबंध ठरवायचा आहे. त्यानंतर दुसरा उदाहरण, खालील एक सामायिक समीकरण सोडवायचं आहे. 2x अधिक y बरोबर 5, 3x वजा y बरोबर 5. पुढील राशीमध्ये पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहायचं आहे.
1.4 रुपये आणि 12 रुपये 40 पैसे. 1.4 नाही आहे तिथं, खरं तर 14 रुपये आहे. 14 रुपये लिहा तिथे, पॉईंट झालेला आहे चुकून. पुढील प्रश्न, प्रियंका व दीपिका यांच्या वयांची बेरीज 34 वर्षे आहे. प्रियंका दीपिकापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे, तर त्यांची वये काढा. पुढील प्रश्न, चौकोन ABCD समांतरभुज चौकोन आहे. कोन ए व कोन बी च्या मापांचे गुणोत्तर 5:4 आहे, तर बीचे माप काढा. प्रश्न क्रमांक 3 ए, खालील कृती पूर्ण करा, कोणतीही एक 3 गुणांसाठी. जर एक्स छेद वाय बरोबर 2/3 तर एक्स घन अधिक वाय घन छेद वाय घनची किंमत काढायची आहे. त्यानंतर दुसरी ॲक्टिव्हिटी आहे, सोडवा एक्स अधिक वाय बरोबर 4 आणि 2x वजा 5y बरोबर 1. एक सामायिक समीकरण आहे, ते सोडवण्याची कृती पूर्ण करायची आहे. यामध्ये 6 बॉक्स असतात, व्यवस्थित उत्तरं लिहायची आहेत. एका बॉक्सला अर्धा गुण आहे, एकूण 3 गुण आहे त्या ॲक्टिव्हिटीला. दोनपैकी एकच ॲक्टिव्हिटी म्हणजेच कृती सोडवायची आहे. त्यानंतर आता आपण पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला बी. खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही 2 6 गुणांसाठी. जर एक्स छेद 3x वजा वाय वजा झेड बरोबर वाय छेद 3y वजा झेड वजा एक्स बरोबर झेड छेद 3z वजा एक्स वजा वाय आणि तर प्रत्येक गुणोत्तराची किंमत 1 आहे असे दाखवायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, आई व मुलगा यांच्या वयांची बेरीज 45 वर्षे आहे. आईच्या वयाच्या दुपटीतून मुलाचे वय वजा केले तर वजाबाकी 54 येते, तर त्या दोघांचे वये काढा. तिसरा, खालील एक सामायिक समीकरण सोडवा. 3x वजा 5y बरोबर 16, एक्स वजा 3y बरोबर 8. चौथा, सोडवा रूट एक्स अधिक 7 अधिक रूट एक्स वजा 2 छेद रूट एक्स अधिक 7 वजा. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. 16x वर्ग वजा 20x अधिक 9 छेद 8x वर्ग अधिक 12x अधिक 21 बरोबर 4x वजा 5 छेद 2x अधिक 3. पुढील प्रश्न, 3 खुर्च्या व 2 टेबलांची किंमत 4500 रुपये आहे. 5 खुर्च्या व 3 टेबलाची किंमत 7000 रुपये आहे, तर 2 खुर्च्या व 2 टेबलाची किंमत काढा. पुढील प्रश्न सोडवा. एक्स छेद 3 अधिक वाय छेद 4 बरोबर 4, एक्स छेद 2 अधिक वाय छेद 4 बरोबर 1. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. जर ए छेद बी बरोबर सी छेद डी असेल तर खालील गुणधर्म लिहा. योग क्रिया, वियोग क्रिया, योग वियोग क्रिया. 2 सोडवा. 2y वजा एक्स बरोबर 0, 10x अधिक 15y बरोबर 105. एक सामायिक समीकरण सोडवायचं आहे. धन्यवाद.